हे पहा, मी एक पीस तुम्हाला दाखवते. किती छान सॉफ्ट आणि स्पंजी आणि रसरशीत असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर हाच ढोकळा कसा बनवायचा तेच आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आता एका कढईमध्ये किंवा एका पॅनमध्ये मी हे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घेऊन हे आपण चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि एक चमचा तेल पण मी घेतलेलं आहे, ते पण आपल्याला चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने मी हे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे. आणि हा ढोकळा बनवताना आपल्याला हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून सॉफ्ट आणि स्पंजी असा हा ढोकळा तयार होतो. हे पहा, मी ज्या अशा गाठी मोडून घेते आहे किंवा गुठळ्या मोडून घेते आहेत त्या त्याच्यामध्ये राहणार नाहीत आणि आपला ढोकळा सॉफ्ट होईल. त्याच्यासाठी आपल्याला हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे. आता हे पीठ चाळून झालेलं आहे आणि आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, आता हे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून हे आपण दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून दे बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता दुसऱ्या एका पॅनमध्ये मी हे दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक रिंग ठेवलेली आहे आणि आपल्याला हे पाणी आता गरम करायला ठेवायचं आहे. आता हे पाणी गरम होत आहे तोपर्यंत ज्याच्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत, एखादा कुकरचा टिफिन किंवा एखाद्या टोपामध्ये, त्याला आपण हे तेल लावून घेणार आहोत. आता मी हे एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटानंतर आता आपण ह्याच्यामध्ये खायचा सोडा टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा आपण हे पाणी टाकून घेणार आहोत आणि आपल्याला हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, एक दोन वेळाच मी फक्त हे हलवलेलं आहे, तो तोपर्यंत हा किती छान असा हा फ्लफी असं हे हलकंसं पीठ झालेलं आहे आणि चांग बऱ्यापैकी फुगलेलं आहे. आणि आपण हा सोडा टाकल्यानंतर अगदी पाच मिनिटांनंतरच आपण हा ढोकळा करायला घ्यायचा आहे. खूप वेळ पीठ असं ठेवायचं नाही आहे. आणि आता आपण हे बॅटर एका टिफिनमध्ये हे ओतून घेणार आहोत. आता हे ओतून घेतल्यानंतर आपण हे टॅप करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये बबल्स राहणार नाही आहेत. हे पहा, आणि आता इकडे पाणी पण गरम झालेलं आहे चांगलंच. आणि हे पाणी उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हा ढोकळा बनवायला ठेवायचा आहे. आता हे झाकण ठेवून गॅसची फ्लेम हायच आहे. आणि एका बाउलमध्ये दोन चमचे साखर आणि हे पाणी टाकून आपल्याला साखर या पाण्यामध्ये वितळवून घ्यायची आहे. पिठी साखर टाकली तरीही चालेल. आणि हे पहा, बारा ते चौदा मिनिटांनंतर आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आपला हा नाईफ क्लीन आलेला आहे, म्हणजे आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. मी गॅस ऑफ करते आहे आणि हा ढोकळा आता आपण थंड करून घेऊया. इकडे तोपर्यंत साखर पण वितळलेली आहे. आता हा ढोकळा थंड झालेला आहे. याच्याकडे आपण लूज करून घेऊन आपण हे आपण हा ढोकळा आता काढून घेऊया. हे पहा, अगदी अलगद असा हा ढोकळा निघलेला आहे. आणि आपल्याला आवडते अशा शेपमध्ये आपण हा हा ढोकळा कट करून घेणार आहोत. आता मी हा ढोकळा कट करून घेतलेला आहे आणि जे आता आपण साखरेचं पाणी बनवलेलं होतं ते आता आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत. या साखरेच्या पाण्यामुळेच तो असा सॉफ्ट स्पंज आणि असा खूप वेळ रसरशीत असा हा ढोकळा राहतो. अगदी बाहेर मिळतो तसाच हा ढोकळा याच्यामुळेच राहतो. आणि आता आपण एक फोडणी पण बनवून घेणार आहोत. एका पॅनमध्ये मी आता एक चमचा तेल घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकून घेऊया. आता गॅस बंद केलेला आहे. जिरं चांगलं फुललं की कढीपत्ता आणि थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण साखर आणि पाणी टाकलं की फोडणी सगळी बाहेर उडते, त्याच्यामुळेच साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ढोकळा सॉफ्ट आणि स्पंजीही राहतो. आणि ज्यावेळी खायचं आहे त्याच्यावरती आपण ही फोडणी त्यावेळीच टाकून घ्यायची आहे. आणि हा ढोकळा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.